खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं. आणि मी आत्ताच छोल्याची भाजी बनवली. आमचं थोडंसं नियोजन वेगळं होतं, पण पावसाचं वातावरण आभाळ इतकं भरलं म्हणून नियोजन कॅन्सल झालं आहे आणि एक नवीन ही नियोजन चालू आहे आमचं. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा की आम्ही काय नियोजन केलं आहे, काय प्लॅन आहे ते तुम्हाला नक्की समजेल. तर आता
मी भाजी कशी बनवते हेच मी आता दाखवत आहे तुम्हाला. तर तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे मोहरी टाकली आणि ग्रेव्ही टाकली. तर ग्रेव्ही मी तुम्हाला दाखवली नाही, खूप मोठा व्हिडिओ होईल, मी फक्त सांगते. चार टोमॅटो, चार कांदे, एक लसणाचा गड्डा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि अर्धी वाटी शेंगदाणे असं मी हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतले. सगळं कच्चं आहे बरं का टोटल, त्यामुळं कलर असा दिसतोय. या ठिकाणी टाकलेला आहे आता मी थोडेसे खडे मसाले मिक्सरला जाडे भरडे फिरवून घेतले आणि तेही त्यास टाकलं. आता टाकलेलं आहे हिंग आणि कसुरी मेथी. छान अशी ग्रेव्ही तळून घ्यायचं आहे, थोडासा कलर चेंज होतो आणि कमी पण होते. त्यानंतर हे घरगुती मसाले आहेत सगळे, काळं तिखट, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आणि मी हळद विसरले होते, हळद मी वरून टाकले. आणि छान अशी ग्रेव्ही तळून घ्यायचं आहे, छान शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर भाजलेलं ग्रेव्ही असेल तर खूप लवकर होतं, पण मी हे कच्चं केले कारण माझ्याकडे वेळ खूप कमी होता. भाजणं, गार करणं, परत त्याला बारीक करणं शक्य नव्हतं. आणि हे मी रात्री थोडे छोले आणि थोडे शेंगदाणे भिजवले होते, ते मी सकाळी तीन शिट्ट्या काढून घेतल्या होत्या कुकरला. तर मस्त अशी शिजल्यानंतर आपली छोलेची भाजी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हॉटेलपेक्षा सुद्धा भारी म्हणायला काही हरकत नाही. एकदम फ्रेश, ताजी ताजी, टेस्टी टेस्टी.
होत आहे आम्ही.
चपाता.
तू काय एवढा खुश होतोय?
चले मेरा
चल नाही थांब तिकडं येत नसतं तुला, तू अभ्यास कर अगोदर.
येत.
ते काय करते बघ. आणि बाहेर बाहेरलं दार लावून ये,
मला येते. ओकडे ओकडे ओकडे.
सेफ्टी डोर लाव आणि ही पण लाव. तर मस्त अशी गरम गरम चपाती आणि छोलेची भाजी देते पोरांना जेवायला. भात पण झालाय माझा. कोण कोण जेवणार आहे? नाही पोळलं, नाही नाही नाही, चपाती चिटकली. लाडू माझा पोल पोली नाही ग बाय, परी माझी किती गुणाची आहे बघ. नाही ग सोनू बा, त्याला वाटलं पोळलं. बघ ना किती हुशार आहे. समर्थ आणि लाडूसाठी मस्त असं मी जेवण, चपाती आणि छोल्याची भाजी. चला गरम गरम खाऊन घ्या, छान लागतंय.
माबिस्का माबिस्का
खा. आप काय करायचंय?
माबिस्का.
अभ्यास करायचंय? आधी पोटाला खान मग अभ्यास कर. अभ्यासच करायचा आयुष्यभर.
चमचमीत छोले, भात आणि चपाती. बाहेर जाण्यासाठी केला होता स्वयंपाक.
समर्थाची इतके हौस झाले ना, इतके हौस झाले ना. काय झालं, काय झालं, काय कुठे गेलता?
लागलं.
बघू दे काय लागलं. नकाला लागलं का? काय अगं सोने, हौस झाली म्हणून सांगत होते आणि आगाव काहीतरी करतोय, बासरी हुडकतोय. आता आम्हाला लाडूला कृष्ण बनवायचा आहे, पण लाडू काय आमचा ऐकच ना. मी झोपू, मी झोपू म्हणतोय. चल ना तुला कृष्ण बनवते बाळा, प्लीज चल ना सोने, चल ना.
नाही नाही नको.
<laughs> चल ना, फोटो काढायचे तुझ्या दादाला बनवू का? बनवू? वर बघ, वा वर बघ, वर बघ, वर बघ. कसं तरी गोड बोलून करून घेते, कसं तरी गोड बोलून मी लाडूला तयार केलंय. थोडा वेळ नाही नाही म्हणून माझा लाडू तयार झालाय. तर चला आपण आता वरती जाऊया, लाडूचं शूट करूया. आता आम्ही फोटोशूटसाठी वरती चाललोय. पाऊस कमी झालाय. हळूच दार उघड. माझा लड्डू गोपाळ कशा चाललाय ग चुनू चुनू. हा चला.
आई घेत मग. आई काय करते?
लाडूचं फोटोशूट डेकोरेशन करत आहे आई.
बघ लाडू कसला सजलाय. ओ भारी सजलाय की सम्राट लाडू. जा की मम्मी कर लाडू.
अशा पद्धतीने आम्ही फोटोशूटसाठी झुला सजवलाय. लाडू बघा ना किती खुश आहे. हा तिथं लाव, दादाकडून व्यवस्थित लावून घे. वाव मस्त. इकडे बघ लाडू, बसते बसते. चूचू आले का बघ बर. चूचू चूचू आलाय इकडे बघा, तिथं आले चूचू. इकडे बघा, इकडे बघा, इकडं इकडे बघा, आईकडं आईकडं बघा. चुचू आले, स्माईल हसा. किती आहे? दोन आहेत. हा किती आहेत? इकडे बघ, इकडे बघ. लड्डू गोपाल इधर देखो.
काय आहे गं बाई, छान बसवलं दादा ना. वाव, तुझ्या फोटो काढायच्या म्हणून दादून छान छान बसवलंय. अशा खेळवून खेळवून आम्ही फोटो काढतोय, दादा खेळवायचं काम करतोय. दादाचा खूप मोलाचा वाटा आहे बाळाच्या फोटोशूट करण्यात. हा. माझं बाळ छोटं होतं तेव्हा माझ्या बाळाचं लई केले मी. हा देते देते दादा, हा दे दे दे, रडू नको. ओ कृष्णा, आज खाली उतरायचं का नाही कृष्णाला? नको नको म्हणत कृष्णा झुल्याहून खाली उतरायलाच तयार नाही आज. ओ कृष्णा, खाली उतरायचं का नाही? <laughs> नको राहू दे, नको नको रे, छोटा आहे नको. खूपच सुंदर असं शूट झालंय. नको ना, नको नको, चिडतय तो. <laughs> तुला मजा वाटायला नको. पण इथं मेकअप काढते दादा आता. चला खाली जाऊन काढू, चला राहू दे मी काढते दुकल.
झालं पण.
फोटो तर छान झाले, व्हिडिओही छान झाले. आता हा पटपसारा जे पसरलाय ना आम्ही ते गोळा करतो. ए बाळा चल बाबा, थोडीशी हेल्प कर आईला. तीन जागी तोंड वाकडं झालं आईला हेल्प कर म्हणल्यावर. पावसाचे थेंब पडले, चला लवकर. ए तू नको बाळा, बरं चल लाडू, चल सामान घेऊन येऊ आपण. दादा गेला वर, मला जाऊ दे पुढे. पाऊस आला, बॉक्स पण नेला आपण खाली. हा घेते, तू घेते पिलो, असं बांधून नेऊया का?
झालं.
चला.
तू खाली खाली तू.
लावायला मला अर्धा एक तास लागला होता आणि काढायला पाच मिनिट सुद्धा लागलं नाही. बघा गडुडं लगेच गुंडाळलं आम्ही सगळं आणि चाललो पावसाच्या. ए समो ही ते रेड कलरची दोन तीन पकडे घे आणि ती पान पण घे आणि चला खाली. आणि दार लावायला येईल ना तुला? चला परत ट्युशनचा टाइम होत आहे. चलो नीचे चलते है. आला पाऊस, चला लाडू चल. पाणी टाकते, पाणी टाक खाली.
ह्याच्यात पिन आहे.
बरं राहू दे, चल मग पाणी टाक आणि पिन घेऊन चल.
राहू दे.
पाणी टाक. खूप छान असं वातावरण आहे आमच्याकडं. हे बघा. आजा आजा चलो. कुठे चाललाय?
आया.
मेवला भात द्यायला. आमच्या इथे ना मणी मेव आले, जे की मी पहिल्या ब्लॉगमध्ये दाखवले होते ते. तर तिला आपण आता खाऊ देऊया. आणि आम्ही इथं दूध आणि भात घेतलंय. ये बाळा ये, म्यावला खाली बोलवू आपण.
बस.
ये ये ये. खाऊ दे खाऊ दे खाऊ दे.
काकी.
कोण आहे? मनी म्याव. खुश खुश का माझं पिल्लू किती खुश झालंय. मनी म्यावला आपण खाऊ दिलाय ना. मनी म्याव संपलं?
हम्म.
पोट भरलं तुझं? हाय की अजून खा.
हे.
हाय ना? हा. आवडलं म्याव?
हम्म.
काय दिलंय आपण मनी म्यावला?
खाऊ भात.
खाऊ भात दिलाय.
हम्म.
खुश आहे तू?
हम्म.
माझ्या पिल्लूला लय आवडतं मनी म्याव. हाय ना राजा?
हम्म.
मनी म्याव लय आवडतं ना? आज माझं बाळ कृष्ण बनलेला, आज लड्डू गोपाल बनलेला माझं पिल्लू.
हम्म.
भूक लागले बिचारीला, कशी खाते बघा भूक लागल्यामुळं. आम्ही चाललोय आता दादूला घ्यायला ट्युशनवरून आणि सोबत आम्हाला आणायचं आहे दुद्धू. आत्ता वाजलेले आहेत साडेसहा. आम्ही चाललोय दादूला घ्यायला. हाय. लाडू जास्त बोलत नाही, नुसता हाय हाय करतोय. बाय कर सगळ्यांना. तू बाय कर. ओहो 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 ओय मा ऐ बाय करा, गुड नाईट करा सगळ्यांना.
Good night.
भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. कसा होता आजचा आमचा दिवस? आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच. बाय, शुभरात्री.
आणि लाईक पण करा.